हाय फ्रेंड, नमस्ते. आज मी बनवणार आहे चिकनचे कबाब. तर आता मी बनवणार आहे. तर इथं ना मी अर्धा किलो चिकन घेतलेलं. तर हे चिकन ना मी मिक्सरला बारीक करून घेतले, म्हणजे असं खिमा करून घेतलेला आहे. तर आता मी बनवते कबाब. तर आता मी चिकनचा खिमा ना भांड्यात काढून घेते. तर आता याच्यामध्ये ना इथे एकदम बारीक कापलेला कांदा आहे, दोन कांदे कापलेले बारीक, ते पण मी घालून घेते. आणि इथे ना बारीक कोथिंबीर कापले, ती पण घालते मी. आणि दोन ना हिरव्या मिरच्या एकदम बारीक कापल्यात, त्या पण घालते. अद्रक लसूण पेस्ट आहे एक चमच, एक मोठा चमच, ती पण घातले. आणि इथे ना एक अंड आहे, ते पण घालून घेते मी. दोन चमच बेसन घालते, लाल मसाला दोन चमच लाल मसाला घातले, थोडीशी हळद, धने पावडर एक चमच, एक चमच गरम मसाला, चवीनुसार मीठ, अर्धा चमच ना अजून मी गरम मसाला घालते. लिंबू पण पिळून घेते मी. एक लिंबू पिळून घेतलाय. आता हे सगळ्यांना मी मिक्स करून घेते.
झाले आता मिक्स करून. तर आता हे ना मी ठेवून देणार आहे वीस मिनिटासाठी. तर आता ना चिकन मॅरिनेट झाले. तर आता ना मी वापस मिक्स करून घेते. झाले मिक्स करून. आता मी ना कबाब बनवते. छोटे छोटे असे गोल ना कबाब बनवून घेते मी आणि इथं ना साईडला प्लेटात ठेवून घेते. तर ना आता अशीच मी कबाब बनवते मस्त असे. आणि हे कबाब ना मी जास्त जाड नाही ठेवलेत, म्हणजे असे पातळ असे गोल बनवून घेते मी, कारण की फ्राय केल्यावर ना चांगले फ्राय झाले पाहिजेत, म्हणून असे पातळ असे गोल बनवून घेते. तर असेच ना आता मी कबाब सगळे बनवून घेते. तर ना आता सगळे कबाब बनवून झाले. तर हे बघा किती मस्त दिसतंय. तर इथे मी बनवून ठेवलेत सगळे कबाब. तर आता हे कबाब ना आपल्याला फ्राय करायचे. चूल पेटवून घेतले. आता मी तवा ठेवून घेते चुलीवर. तवा गरम झालाय, तेल घालून घेते मी तव्यात.
तेल गरम झाले, आता कबाब ना मी सोडून घेते तेलामध्ये. तर आता ना मी पलटी करून घेते. आणि कबाब ना मी चांगले फ्राय करून घेणार आहे, लाल होऊस तर चांगले. तर मस्त असे चिकनचे कबाब झालेले आहेत फ्राय करून. तर आता मी ना भांड्यात काढून घेते, मस्त झाले. तर आता असेच ना मी दुसरे पण कबाब तळून घेते.
तर आता सगळे कबाब ना फ्राय करून झालेले आहेत. तर आता मी काढून घेते आणि मस्त असे झाले चिकनचे कबाब. आणि हे ना मी पाच सहा मिनिटं तरी चांगले फ्राय करून घेतले. तर झालेत, आता काढून घेते. तर हे बघा किती मस्त झाले. तर हे बघा चिकनचे कबाब किती मस्त झालेले आहेत, खूप मस्त झालेत. तर आता ना मी प्लेटात ठेवून घेते. तर झालेत आता प्लेटात ठेवून आणि मस्त असे चिकनचे कबाब ना तयार आहेत खाण्यासाठी. तर हे बघा. तर आज मी बनवले चिकनचे कबाब. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.